नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. श्रावण मास ही सिरीज आपण सुरू केली आहे आणि आजच्या भागामध्ये आज आपण nagpanchsmi special recipe बनवतोय. श्रावण सुरू झालाय की पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. खरं तर आपल्या महाराष्ट्रीयन सणाची परंपरा आहे की आपण कोणत्याही सणाला पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवतो, पण नागपंचमीच्या सणाला काही चिरू नये, कापू नये किंवा चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये असं म्हणतात. ही पद्धत किंवा हे जे नियम आहेत ते मला वाटतं प्रत्येक भागामध्ये ते पाळले जातात. त्यामुळे या सणाला वेगवेगळ्या पद्धतीचे गोडाचे पदार्थ बनवले जातात. काही भागात पुरणाचे दिंडे केले जातात तर काही भागात खीर कानोले बनवतात. पण आमच्याकडे कोल्हापुरात मात्र भट्टीतून शेंगदाणे, चणे, फुटाणे असे वेगवेगळे भाजून आणले जातात. याशिवाय रव्याचे लाडू, वेगवेगळ्या पिठाचे लाडू बनवले जातात. दही धपाटे सुद्धा उपवासाला खातात आमच्याकडे बरं का. तर तुमच्या भागामध्ये नागपंचमीला वेगळं असं काय करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण इथे खीर कानोले बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागतील गहू. तर इथे मी खपली गहू घेतलेले आहेत 1 वाटी. हे पहा, हे गहू असे थोडेसे लांब असतात, याला पुढे मागे टोक असतं आणि थोडेसे असे कमी जाडीचे असे हे गहू असतात. तर हे खपली गहू आपण घेतलेले आहेत 1 वाटी. आता यामध्ये पाणी घालूयात आणि हे गहू पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे गहूवरती जे काही पावडर लागलेली असेल तर ती सगळी निघून जाईल. इथं आपण खपली गहू वापरलेत. जर तुमच्याकडे खपली गहू नसतील किंवा दुकानामध्ये नाही मिळाले तर आपण चपातीसाठी तो साधा गहू दळून आणतो, लोकवन गहू किंवा वेगवेगळ्या कंपनीचे गहू असतात ते वापरले तरी पण चालतील. लोकवन गहू वापरून ही खीर कशी बनवायची हे सुद्धा मी आधी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ती रेसिपी सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर आता हे पाणी फेकून देऊयात. इथे मी कॉटनचा एक रुमाल घेतलाय, पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि यातलं हे बघा सगळं पाणी पिळून काढलंय. पूर्ण सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. आता या रुमालामध्ये हा संपूर्ण गहू काढून घेऊयात. आता ह्या कापडाची आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. हे गहू आपल्याला या बाउलमध्ये ठेवायचे, झाकायचंय, साधारण एक 5 मिनिटं बाजूला ठेवायचं. गहू 5 मिनिटं भिजतायत तोवर आपण कानोल्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर इथं मी सारख्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ चाळून घ्यायचंय, न चाळता वापरलं तरी पण चालेल. तर आता हे गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर आपल्याला यामध्ये तेल घालायचंय. तेल घातल्यामुळं हे कानोले आपले छान मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर आता हे सगळं एकदा मिसळून घेऊयात.
तेल पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि या पिठाचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला पीठ मळतो की नाही, अगदी त्याच पद्धतीनं थोडंसं घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं आपण तेल वापरलंय, याऐवजी बऱ्याच वेळेला तूप सुद्धा वापरलं जातं, पण तुपामुळे काय होतं, कानोलेला मऊ लुसलुशीत राहत नाही. तूप जसं गार होईल तसं कानोले आपले थोडेसे घट्ट किंवा वातड व्हायला सुरुवात होते. त्यामुळे शक्य झाल्यास ना तर 1 चमचाभर तेल वापरायचं. तर हे पहा, इथं पीठ मळून घेतलं, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मी भिजवून घेतलं. हे पहा, आता हे पीठ बाउलमध्ये ठेवूयात, वर प्लेट झाकायचे आणि एक 10 मिनिटं हे पीठ आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. 5 मिनिटं झालेली आहेत, गहू आपले चांगले भिजलेले आहेत. आता आपल्याला या खपली गव्हावरचं साल काढून घ्यायचंय. तर त्यासाठी काय करायचंय, आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. तर आता हा संपूर्ण गहू यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. गावाकडे हा जो गहू आहे तो उखळमध्ये चेचून याच्यावरचं साल काढलं जातं, म्हणजे गव्हाच्या वरचं साल तर निघतं पण गहू चांगला दबला सुद्धा जातो, त्यामुळे खीर चांगली होते. आपल्याकडे इथं उखळ नाहीये किंवा शहरात उखळ मिळत सुद्धा नाही, त्यामुळे हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतोय. मिक्सरमध्ये फिरवत असताना मिक्सरचं बटन पल्स मोडवरती चालू बंद करत यावरचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. बऱ्यापैकी साल निघालं ना की फक्त एकदा किंवा दोनदाच आपल्याला जे मिक्सरचं बटन एक वरती चालू करायचं बंद करायचं, म्हणजे गव्हाचं सुरुवातीला साल निघेल आणि नंतर या गव्हाचे थोडेसे तुकडे होतील, ज्यामुळे गहू अगदी व्यवस्थित शिजला जातो. मिक्सरमध्ये मी याला फिरवून घेतलं, याचं छान असं साल निघलेलं आहे आणि काही गव्हांचे छोटे छोटे तुकडे सुद्धा तयार झालेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हा गहू आपण धुवून घेतला होता, त्यामुळे थोडासा ओलसर आहे. आता हा गहू तुम्ही ताटामध्ये किंवा एका सुती कापडावरती पसरून हवेला चांगला सुकवून घ्या. सुकला की याच्यावरचा कोंडा थोडासा मोकळा होतो, कोरडा होतो, मग तो कोंडा तुम्ही पाकडून घेऊन हे गहू तुम्ही खिरीसाठी वापरू शकता. पण आपल्याकडे आता वेळ नाहीये, हा गहू ओला आहे, याच्यावरचा कोंडा निघणार नाही, त्यामुळे काय करायचंय, याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि आपल्याला हा गहू 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
आणि तेवढं प्लस करा.
तर हे पहा, गहू पाण्यात घातल्यानंतर या पाण्यावरती यातला कोंडा सगळा तरंगून वर आलेला आहे. आता हे पाणी फेकून देऊयात आणि याच पद्धतीने आणखीन 2 वेळा हे गहू स्वच्छ धुवून घेऊ. धुवून घेतलेला गहू कुकरमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला त्याच वाटीने यामध्ये आपल्याला 4 वाटी पाणी घालायचं आहे.
1 चमचाभर साजूक तूप. झाकण लावायचंय. आता गॅस सुरू करूया. कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. किंवा मग तुमच्या कुकरला जर पटपट शिट्ट्या होत असतील तर 6 ते 7 शिट्ट्या सुद्धा लागतील. गहू आपल्याला मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. गहू शिजतोय तोपर्यंत आपण कानोल्याची तयारी करूयात. तर हे पहा, गव्हाचं पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे. तर हे पहा, पीठ आपलं छान भिजलेलं आहे, अगदी मऊसूत झालंय. आता याला हातावर थोडंसं तेल घेऊयात, खूप जास्त नाही तेल लावायचं. आणि या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे लिंबा एवढे किंवा लिंबापेक्षा थोडेसे मोठे गोळे तयार करून घ्यायचे. चपातीसाठी उंडा कसा तयार करतो ना, अगदी त्या पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर हे पहा, सगळे गोळे तयार करून घेतले. एवढ्या पिठामध्ये 6 गोळे तयार झालेले आहेत. आता एक गोळा घेऊयात आणि उरलेले पीठ आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. तर आता आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आहे, खूप जास्त पीठ नाही लावायचं. आणि हा गोळा पातळ असा लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशी पातळ पोळी मी लाटून घेतली. पोळी लाटून झाली की यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त नाही, अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. यावरती थोडंसं पीठ भुरभुरत आणि ही पोळी जी आहे ती आपल्याला अर्ध्यावरती अशी दुमडून घ्यायची. यावरती सुद्धा थोडंसं तेल लावायचं. अगदी हलक्या हाताने करायचं आहे आपल्याला, अजिबात दाब द्यायचा नाही. तर थोडंसं पुन्हा पीठ भरून आणि या पद्धतीने याची पुन्हा एक घडी करायची. तर हे बघ, हा पहिला कानोला आपला तयार झाला. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच पद्धतीने बाकीचे कानोले सुद्धा करून घेऊयात. गोळा घ्यायचा आहे आपल्याला, अगदी थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि हा गोळा लाटून घ्यायचा आहे. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. कानोले पातळ लाटले ना छान मऊ लुसलुशीत असे तयार होतात. जर तुम्ही खूप जाड जाड ठेवलं ना तर गार झाल्यानंतर ते घट्ट घट्ट लागायला लागतात. त्यामुळे शक्य होईल तितकं पातळ असे हे कानोले आपण लाटून घेऊयात. कानोले लाटत असताना इकडे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय. पोळी लाटून झाली की यावरती थोडंसं तेल लावायचंय थोडंसं पीठ भुरभुरून घेऊयात. आणि आपण घडीची पोळी करतो ना, तर त्यावेळेला जसं त्रिकोणी घडी घालतो त्या पद्धतीने याला घडी करून घ्यायचं आहे. पहिली घडी झाल्यानंतर यावर पुन्हा थोडंसं तेल लावायचं, थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे, खूप जास्त सुद्धा पीठ नाही घालायचं. आणि पुन्हा याला घडी करून या पोळीचा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा. तर इथं मी 2 कानोले तयार करून घेतलेत, कारण माझं स्टीमर छोटा आहे, एका वेळेला जास्त बसणार नाही. एकावर एक शक्यतो जास्त ठेवू नका, नाहीतर चिकटण्याची शक्यता असते. तर त्या स्टीमरला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल पुसून घेतलं की यामध्ये हे तयार करून घेतलेले कानोले ठेवायचे. पाण्याला बघा चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस मध्यम करूयात. हे कानोल्याचं भांडं वर ठेवायचं आहे, वर प्लेट झाकूयात. प्लेट झाकून एक साधारण 6 ते 7 मिनिटं आपल्याला हे कानोले चांगले वाफवून घ्यायचे किंवा कानोले चांगले शिजेपर्यंत याला वाफवून घेऊयात. तर आता याच पद्धतीने बाकीचे कानोले सुद्धा करून घेऊयात. तुमचं स्टीमर मोठा असेल किंवा स्टीमरमध्ये जर 2 प्लेट असतील ना, तर सगळे कानोले एकाच वेळेला लाटून घ्या आणि संपूर्ण कानोले एकाच वेळेला वाफवून घेतले तरी पण चालते. तर इथं मला 3 टप्प्यामध्ये 2-2 कानोले हे वाफवून घ्यावे लागणार आहेत. तर या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्या झाल्यात आणि वाफ सुद्धा गेलेली आहे. गहू आपले व्यवस्थित शिजलेले आहेत, अगदी मऊसूत झालेले आहेत. पाण्याचं प्रमाण सुद्धा अगदी व्यवस्थित होतं, त्यामुळे गहू तर व्यवस्थित शिजलाय. याशिवाय गहू तळाशी चिकटून करपलेला सुद्धा नाहीये. तर हे पहा, अगदी परफेक्ट असा गहू व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 वाटी गूळ. ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला त्याच वाटीने गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खीर जास्त गोड किंवा फार सपक होत नाही. गूळ घालताना मात्र चिरून घाला, म्हणजे मग पटकन विरघळतो. गूळ घातल्यानंतर एकदा मी याला छान व्यवस्थित असं मिसळून घेतलंय. आता गॅस लावूयात आणि हा कुकर या गॅसवर ठेवूयात. आणि आता गुळासोबत गहू आपल्याला पुन्हा एक 2-3 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि गूळ हाताने प्रेस करत आपल्याला याला मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे मग गूळ पटकन विरघळला जातो. गूळ घालून खीर जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर मग खीर वातड होण्याची शक्यता असते. तर हे पहा, मिनिटभरातच गूळ विरघळला. पुन्हा 1 मिनिटभर याला मी शिजवून घेतलं. परफेक्ट अशी आपली खीर तयार झाली. आता यामध्ये घालूयात सुंठ पावडर आणि सोबतच 1 चमचा साजूक तूप. पुन्हा एकदा मिसळून घेऊयात आणि गॅस बंद करूया. तर इथं आपली गव्हाची खीर तयार झाली. ज्या वेळेला तुम्ही ही खीर खाणार असता त्याच्या अगोदर याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि ही खीर सर्व करायची आहे. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही खाणार असता त्याच वेळेला यामध्ये दूध घालायचं आहे. आत्ताच यामध्ये दूध घालून खीर ठेवू नका, नाहीतर ती लवकर खराब होऊ शकते. पण आता या संपूर्ण खिरीमध्ये मी दूध घालणार नाही. यातली एक थोडी खीर आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून ठेवूयात. दूध न घालता ठेवलेली ही खीर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून एक 4 ते 5 दिवस खाऊ शकता.
तर पहा, थोडी खीर मी बाहेर काढून ठेवली. साधारण एक वाटीभर खीर मी कुकरमध्ये शिल्लक ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केला आहे. खीर आपली गरमच आहे. यामध्ये दूध घालायचंय, पण दूध घालताना मात्र गार दूध घालायचंय. दूध एकदा तापून पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालायचंय आणि मिसळून घ्यायचंय. जर तुम्हाला दूध गरम वापरायचं असेल तर खीर मात्र पूर्ण गार करून घ्या आणि मग त्यामध्ये दूध गरम घाला. खीर आणि दूध दोन्ही गरम असतानाच तुम्ही एकत्र मिक्स केलं तर खीर फाटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्हीपैकी एक गरम असावं आणि एक नॉर्मल टेम्परेचरचं असावं. तर हे पहा, साधारण एक वाटीभर खीर होती, त्यामध्ये एक वाटी मी दूध घातलं. खीर तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये दूध घालू शकता. दूध घालून याला मिसळून घेतलं. तयार झाली आपली गव्हाची खीर. दुसरीकडे इकडे आपले कानोले सुद्धा चांगले वाफवलेले आहेत. याला स्टीमरमधून काढून घेऊयात.
तर हे पहा, कानोले आपले छान शिजलेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. गरम आहेत. गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसे तयार झाले. पहिली बॅच झाल्यानंतर स्टीमरमध्ये खाली पाणी बघायचं, पाणी आहे का? पाणी नसेल तर पाणी घालून घ्या. पाण्याला चांगली उकळी असावी. आता उरलेले कानोले सुद्धा यामध्ये ठेवायचे आणि याला वाफवून घेऊयात.
तर इथं आपली खीर तयार झाले, कानोले तयार झाले. पटकन प्लेटमध्ये सर्व करूयात. कानोले तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत तयार झालेत. मी तुम्हाला कट सुद्धा करून दाखवते. हे पहा, अगदी लुसलुशीत झालेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कानोले ज्या वेळेला आपण घडी करताना पीठ भुरभुरतो ते अगदी थोडंसं भुरभुरा, नाहीतर मग ते पीठ तसंच राहण्याची शक्यता असते.
आणि तयार झाले आपली खीर कानोले. करायला खूप सोपे आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. या नागपंचमीला खीर कानोल्याचा नैवेद्य घरी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.